बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी.
या प्रभागातील कार्यालयाचं उद्घाटन आज ज्यांच्या शुभहस्ते झालं असे आमचे ज्येष्ठ बंधू कादरभाई, माझे मित्र आयुबभाई, माजी नगराध्यक्ष केरुकर साहेब, नंदुशेठ शाखावार, आमचे नायब साहेब आसिफ पटेल साहेब, सय्यद मोदी साहेब, ॲडव्होकेट रज्जाकभाई, अंकुते साहेब देगावकर, विश्वनाथजी पवार, साजिदभाई, शशिकांतजी टेकाळे, माधवरावजी फुलारी, शरीफभाई, बालाजी गरुडकर, साधकभाई, बारीभाई, जकीभाई, शफागत देसाई, उपस्थित सर्व प्रभागातील मोठ्या प्रमाणात जमलेले मित्र आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की येत्या दोन डिसेंबरला देगलूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आपण कैलासवासी निसारभाईला निवडून दिलं होतं, परंतु त्यांचं अकाली निधन झाल्यानं त्यांचे जे काही स्वप्न होते ते साकार करण्यासाठी आज आपल्याला या भागातून निसारभाईच्या स्मृतीला जागृत करून परत एकदा निसारभाईच्या कुटुंबाला आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे. या निवडणुकीत या निवडणुकीला पक्षानं अध्यक्षपदाची उमेदवारी आजच नांदेड येथे जाहीर झाली. आमच्या भगिनी सौभाग्यवती टेकाळेताई यांना देण्यात आलेली आहे. या प्रभागातून माझी पत्नीसुद्धा निवडणूक लढवत आहे. तर आपल्याला तीन मतदान करायचे आहेत आणि देगलूर शहरातील हा मध्यवर्ती असा मतदारसंघ आहे आणि हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्र गुण्यागोविंदाने राहणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे या भागातून जो काही संदेश जाईल तो संपूर्ण देगलूर शहरात जातो. त्यासाठी अमन आणि भाईचारा संदेश आपण या भागातून देऊ अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहे. दोन हजार सात ते दोन हजार सोळा या दहा वर्षात पक्षानं केलेलं काम आणि दोन हजार सतरा ते बावीसमध्ये काँग्रेस पक्षाच्या काळात झालेलं काम या दोन कामाची तुलना करण्यासाठी आपण पक्षाच्या वतीनं काम करत आहोत. पाच वर्षात देगलूर शहराच्या विकासामध्ये कोणते कोणती कामं झाली आणि कोणती दर्जेदार झाली याबद्दल आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि गेल्या राष्ट्रवादीच्या काळामध्ये देगलूर शहराचे सर्व जे काही मोठे प्रकल्प होते, भुयारी गटार योजना असेल, पाणीपुरवठा योजना असेल, सर्व योजना आम्ही मंजूर केलं होतं आणि कार्यान्वित केलं होतं. परंतु दुर्दैवानं त्यांना त्या योजनाही पूर्ण करता आल्या नाहीत. आजही भू भूमिगत गटार योजना पूर्णपणे कार्यान्वित होत झालेली नाही. देगलूर शहरात एस एम सी सभागृहाचं अद्यापर्यंत कोणतंही काम झालं नाही. देगलूर शहरातील रस्ते अतिशय खराब दर्जाचे करण्यात आले. या सर्व गोष्टीचा ओहाप आपल्याला निवडणूक करायचा आहे. ही निवडणूक जातीपातीवर न जाता आज शहरामध्ये वेगवेगळ्या गोष्टीची चर्चा होत आहे. कोणी सांगतं की हे समाज एक झाले, कोणी म्हणते हे समाज एक झाले, पण आम्हाला समाज एकत्र करून नाही तर संपूर्ण शहर एकत्र ठेवून आणि विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवायची आहे. देगलूर शहराच्या विकासासाठी आपल्याला काय पुढे करायचं आहे ह्या गोष्टी आपल्याला निवडणुकीत सांगायच्या आहेत. देगलूर शहराला पर्यायी असा कोणता मार्ग नाही. जोपर्यंत लेणी धरून एखादा ब्रिज होणार नाही तोपर्यंत शहराची वाहतूक व्यवस्था पूर्णपणे चांगल्या प्रकारे होऊ शकत नाही. देगलूर शहरातील डी पी रस्ते जर पूर्ण केलो तर वाहतुकीचं विभाजन केलं जाईल, शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होईल. केरूर तलावाला आपण चौदा कोटी रुपये आणून एक पर्यटन स्थळ करायलो, त्याचं काम पूर्णत्वाला न्यायचं आहे. देगलूर शहरामध्ये नगरपालिकेच्या मालकीची कुठेही जागा नाही, त्यासाठी आपण गुम बीज गुणन केंद्राची सीड पंपची तीस एकर जमीन शासनाला मागणार आहोत. त्यामध्ये पाच एकरमध्ये कब्रस्तान आणि उर्वरित जागेमध्ये नगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर जे काही आपल्याला करता येईल गोरगरिबासाठी घरकुल योजना, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांना आपल्याला माडाच्या धर्तीवर एखादी सदानिकाची योजना कार्यान्वित करता येईल का ते आपल्याला पाहायचं आहे. देगलूर शहराचा विकास करत असताना देगलूर शहराचे कामं दर्जेदार झाली पाहिजेत आणि प्रत्येक कामाचं काम करणाऱ्या ठेकेदाराला सात वर्षाचं बंधन राहिलं पाहिजे, जेणेकरून की त्याला त्या कामाची देखभाल आणि दुरुस्ती करणं गरजेचं होईल. आज आपण पाहतो एखादा रस्ता झाला की सहा महिन्यात, नऊ महिन्यात, वर्षात रस्ता खराब होतो. त्यामुळे त्या ठेकेदाराकडे आपण जर सात वर्ष जबाबदारी दिली, जसं आता बीओटीचे रस्ते असतात त्या रस्त्याची देखभाल ती लोक स्वतः गुत्तेदार करतात, तशी आपल्याला योजना आणायची आहे. पाणी पुरवठा आपल्या क-, तलावात भरपूर पाणी आहे, पण आपण दररोज पाणी देऊ शकत नाही, त्यासाठी आपल्याला नवीन उपाययोजना करावं लागणार आहे. लेंडी धरणाचं अडलेलं पाणी आपल्या केरूर करंटगड तलावामध्ये आणायचं आहे. तेथून तीन पॉईंट पाच दशलक्ष घनमीटर पाणी आपण रोज वापरतो, त्याला आता आपला चार पॉईंट पाच करून घ्यायचं आहे, जेणेकरून शहराला दररोज पाणी पुरवठा स्वच्छता आणि चांगल्या प्रकारे केला जाईल. आप लवकरच आपल्या पक्षाचा जाहीरनामा आपण सादर करणार आहोत. त्या जाहीरनाम्यामध्ये अल्पसंख्याक समाजातील युवकांना रोजगाराचा प्रश्न असेल, देगलूर शहरातील विकासाच्या विविध गोष्टी असतील, या सर्व गोष्टीचा आपल्याला त्यामध्ये उल्लेख करायचा आहे. तर मित्रांनो, आम्हाला सर्वांना विनंती आहे की कैलासवासी निसारभाईचे विचार आणि त्यांचं काम त्यांच्यानंतरही आपण त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून करत आलो आहोत, तेच काम समोर चालू ठेवण्यासाठी आपल्याला या भागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणात मतदान करायचं आहे. आपल्याला तीन मतं टाकायचे आहेत, तिन्ही मतं घड्याळ या चिन्हावर टाकायचे आहेत. त्यासाठी आपण उमेदवाराचं नाव न घेता फक्त घड्याळचा संदेश सगळ्याला दिलात तर आपल्याला निवडणूक सोपी जाणार आहे. नाव सांगितल्यानंतर पुढचा माणूस विरोधात कोणा विचारते, पॅनलमध्ये कोणा विचारते, त्यासाठी आपण फक्त शहरात कुठे गेलोत फक्त घड्याळ चिन्ह सांगितलं तर एक चांगला संदेश जातो उमेदवाराकडून आणि मतदाराकडून.
त्यासाठी आपण सर्वांना परत एकदा विनंती करतो की आपण देगलूर शहरामध्ये आणि प्रभागामध्ये कुठे गेलात आपल्या मित्रांना, आपल्या परिवारातील लोकांना, नातलगांना घड्याळ चिन्ह सांगावं, जेणेकरून आपल्याला विकासाच्या मार्गावर शहराला परत आणता येईल. अजून चार वर्ष काही सरकार बदलणार नाही महाराष्ट्रातलं. अजितदादा हे अर्थमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण चांगल्या प्रकारे शहराचे कामं करू आणि या निवडणुकीमध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं काम करून शहराला परत एकदा विकासरूपी शहर तयार करू. या प्रसंगी आपल्याला इथं बोलावलं, आमच्या सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल मी निसार मित्रमंडळाच्या वतीनं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवाराचे नाव.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज नांदेड येथून लोकनेते प्रतापराव चिखलीकर यांनी अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केलेला आहे. प्रभागातील उमेदवारांना काम करण्यास सांगितलेलं आहे. अद्यापर्यंत पक्षानं उमेदवारी कोणाची जाहीर केलेली नाही. येत्या एक दोन दिवसामध्ये पक्षाचे उमेदवाराची यादी शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार यांनी पक्षाकडे दाखल केलेली आहे. उद्या दुपारी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत सर्व उमेदवाराचे नाव घोषित होतील. परंतु या प्रभागातून कैलासवासी निसारभाई यांची पत्नी आणि माझी पत्नी यांना पक्षानं काम करायला सांगितलेलं आहे.
कैलासवासी निसारभाई अ, काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी काँग्रेसमध्ये अ, पद पण भोगलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या सोबत घेतला तर या ठिकाणी त्यांची उमेदवारी निश्चित करणार आहात.
शंभर टक्के निसारभाई यांची उमेदवारी निश्चितच आहे आणि पक्षाने त्यांना काम करायला सांगितलेलं आहे. उद्या दुपारपर्यंत उमेदवार निश्चित होईल, त्यासाठी मी आज कार्याचं उद्घाटन केलेलं आहे. ते काँग्रेसमध्ये जरी होते तरी ते विचारानं आमच्यासोबतच होते. काँग्रेस पक्षामध्ये त्यांना पाच वर्षामध्ये ज्या प्रकारचा मानसन्मान मिळाला पाहिजे होता तो त्यांना मिळाला नव्हता. त्यांनी त्यांच्या पक्षांवर समाधानी नव्हते आणि त्यांनी पूर्व हे राष्ट्रवादीच होते. त्यांचे वडील महमूद शेठ हे आमच्यासोबतच होते.
नामनिर्देशन पत्र आतापर्यंत फक्त तुमच्या अ, वार्ड अ, अ, पार्टीमधून एकच अ, दाखल करण्यात आलेलं आहे आणि आगाप असलेले कधीपर्यंत हे दाखल करण्यात येतील?
निवडणुकीची प्रक्रिया थोडी किचकट असल्याकारणानं ऑनलाईन फॉर्म भरणं चालू आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून त्याची वकिलामार्फत तपासणी करून त्यानंतर ते आपण डाउनलोड अपलोड करतो. त्यामुळे ते सर्वांचे काम जवळपास संपत आलेलं आहे. उद्या सर्वांचे उमेदवार पक्षानं जाहीर केल्याबरोबर आम्ही दाखल करू.
देगलूर शहराचे विकास ब्लू प्रिंट आपलं कसं राहणार आहे?
आमचा जाहीरनामा लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तुम्हाला त्या जाहीरनाम्यामध्ये पक्षाच्या वतीनं जे जे विकासाचं कामं केलेत आणि पुढे करणार आहोत त्यासमोर सर्व माहिती दिली जाईल. धन्यवाद.